गेल्याच महिन्यात या सीना नदीला प्रचंड असा महापूर आला होता आणि महिनाभरानंतर आपण बघतोय की सीना नदी, ज्या सीना नदीनं गेल्या महिन्यात सोलापूरकरांचं आणि या नदीकाठच्या लोकांचं प्रचंड असं नुकसान झालं आणि नुकसान केलं, या नदीकाठचं आजचं पाणी अत्यंत कमी असं आहे.
या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकर हो नमस्कार. Solapur ते पुणे या महामार्गावरील सीना नदीच्या काठावर मी उभा आहे. गेल्याच महिन्यात या सीना नदीला प्रचंड असा महापूर आला होता आणि महिनाभरानंतर आपण बघतोय की सीना नदी, ज्या सीना नदीनं गेल्या महिन्यात सोलापूरकरांचं आणि या नदीकाठच्या लोकांचं प्रचंड असं नुकसान झालं आणि नुकसान केलं, या नदीकाठचं आजचं पाणी अत्यंत कमी असं आहे. गेल्या महिनाभरात करमाळा असेल, माढा तालुका असेल, मोहोळ असेल, उत्तर Solapur असेल, तसेच दक्षिण Solapur असेल, या भागातून वाहणाऱ्या या नदीनं प्रचंड असं पाणी वाहून नेलं. हे जे सीना नदीचं पात्र आहे, या पात्रातून पन्नास हजार क्युसेक्स एवढं पाणी वाहून नेण्याची कॅपॅसिटी आहे. मात्र आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की याच सीना नदीतून गेल्या महिन्यात तब्बल सव्वा दोन लाख क्युसेक एवढ्या प्रचंड अशा वेगाने पाणी वाहत होतं. त्यामुळं हा जो Solapur पुणे महामार्गावरील जो ब्रिज आहे सीना नदीवरचा, तो देखील वाहतुकीसाठी तीन दिवस बंद होता. महिन्यापूर्वीची परिस्थिती काय होती आणि आज सीना नदी कशी वाहते आहे हे आपण बघू शकाल. आता सध्या सीना नदीच्या पात्रामध्ये वीस ते पंचवीस हजार क्युसेक एवढं देखील पाणी नाही आणि गेल्याच महिन्यात या सीना नदीनं प्रचंड असं नुकसान या Solapur शहर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं केलं. आपल्या सगळ्यांना माहित आहे की गेल्या महिन्यात अतिवृष्टी आणि या सीना नदीच्या काठामुळे जवळपास साडेसहा लाख हेक्टर एवढं शेती पिकांचं नुकसान झालंय आणि जवळपास सहा लाख शेतकरी बाधित झाले आहेत. याच सीना नदीवरचा पूर नियंत्रण कसं करायचं, भविष्यकालीन योजना काय करायच्या, या संदर्भात आता जिल्हाधिकारी कार्यालय उपाययोजना करत आहे. हा जो ऊस दिसतोय, हा जो ब्रिज आहे, या ब्रिजच्या जवळ देखील गेल्या महिन्यात पाणी लागलं होतं आणि हा पूर्ण टप्पा, हे सुनील आपल्याला हॉटेल दिसतंय, हे सुनील हॉटेल असेल किंवा हा परिसर पूर्ण पूर्णपणे पाण्याखाली होता. एक महिन्यापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती पहा येस न्यूज मराठीच्या माध्यमातून. याच सीना नदीच्या पात्रानं, याच सीना नदीच्या काठानं गेल्या कित्येक वर्षानंतर पहिल्यांदाच दोन लाख क्युसेक एवढा प्रचंड असा प्रवाह वाहताना पाहिला आणि अनेक गावाच्या गावं, अनेक घराच्या घरं, अनेक शेती पिकं पाण्याखाली गेली.
महिनाभरानंतर हा सीना नदी लांबोटीचा ब्रिज जो बंद केला होता तो आता सध्या सुसाट वेगाने धावताना, सुसाट वेगाने पळताना आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या महिन्यात या ब्रिजच्या जवळ हे पाणी टेकलं होतं, त्यामुळे इथली वाहतूक बंद करण्यात आली होती. आज देखील रिमझिम पाऊस सुरू आहे, दिवाळीचा सण आहे, त्यामुळे वाहत वाहतुकीची प्रचंड अशी गर्दी असताना रिमझिम पावसामध्ये या सीना नदी काठचं दृश्य आपल्याला येस न्यूज मराठीच्या माध्यमातून दाखवण्याचा हा प्रयत्न. या लांबोटी ब्रिजला गेल्याच महिन्यात सीना नदीच्या पात्राच्या पाण्यानं जवळपास टच केलं होतं, त्यामुळं धोका निर्माण होऊ नये म्हणून हा तीन दिवस ब्रिज गेल्या महिन्यात बंद होता आणि आज सीना नदीच्या पात्रात पाणी अत्यंत कमी आहे. लाखो हेक्टर शेतीचं नुकसान केलंय. अनेक शेतीमधील मातीच्या माती या नदीनं वाहून नेलेली आहे, या पुरानं वाहून नेलेलं आहे. त्यामुळं शासनाला जवळपास आठ लाख सदोतीस कोटी रुपये नुकसान भरपाई शासन Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्यावी लागली आहे. ती दिली आहे, काही शेतकऱ्यांना मिळा-, मिळाली आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळत आहे. Solapur जिल्ह्यातून वाहणारी सीना नदी गेल्या महिन्यात आणि आज कशी दिसते हेच दाखवण्याचा छोटासा प्रयत्न.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.